नमस्कार, मी Dinesh Somani आपले स्वागत करीत आहे. आपण नियमित ज्योतिषविषयक चर्चा करतो. ज्योतिषामध्ये उपाय उपासना सांगितल्या जातात आणि घरी आपण नियमित देवपूजा वगैरे करतो, नैमित्तिक सण सणावाराला पूजा करतो. या सगळ्यांमध्ये अडचणीचा विषय म्हणजे स्त्रियांच्या मासिक पाळीचा. पूर्वीच्या काळात मोठी कुटुंब होती, घरामध्ये अनेक स्त्रिया असायच्या, काम भरपूर राहायचं. त्यावेळी स्त्रीला सक्तीचा आराम मिळावा म्हणून एक 4 दिवस धर्मशास्त्राने पण सांगितलेलं होतं, त्यानिमित्ताने तिची विश्रांती व्हायची. पण आजकाल छोटी कुटुंब झालेली आहे, एकल कुटुंब, घरामध्ये एकच स्त्री करती असते, त्यामुळे तिला घरातलं सगळं काम करावं लागतं. अशा वेळी आजकाल पद्धत काय झाली बहुतेक शहरामध्ये सगळीकडेच की मासिक पाळी आली तर स्त्री घरातली सर्व कामं करतेच, फक्त घरात देवपूजा थांबवली जाते आणि मंदिरात कोणी जात नाही, धार्मिक कार्यात जात नाही, बाकी सर्व कामे करतात. तरी कुठेतरी मनात एक अपराधीपणाची भावना जाणवत राहते, कारण स्त्रीने त्या काळात अग्नीला स्पर्श करू नये असा एक मनामध्ये सिद्धांत असतो, परंतु स्वयंपाक करावाच लागतो. त्यामुळे आपण काहीतरी चुकीचं करतो असं जाणवत असतं, परंतु पर्याय पण नसतो. अर्थात व्यावहारिकदृष्ट्या हे योग्य आहे, पण तरी ही मनातली अपराधीपणाची भावना जावी आणि व्यावहारिक पर्याय निघावा यासाठी धर्मशास्त्रांनी काही सुचवलं आहे का? तर होय, धर्मशास्त्रांनी याच्यामध्ये काही उपाय दिलेले आहे आणि आत्ताच्या काळातसुद्धा अनेक विद्वान धर्माचार्यांनी एकत्र चर्चा करून काल सुसंगत आचार धर्म हा ग्रंथ दिलेला आहे, त्याच्यामध्ये उपाय सुचवलेले आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात सोपा उपाय म्हणजे गोमूत्र. स्त्रीला स्वयंपाक करायचा असेल, घरामध्ये काही काम करायचं असेल तर त्यांनी मासिक पाळीच्या 4 दिवसामध्ये आपल्या स्नानामध्ये चमच्याभर गोमूत्र टाकावं. घरातील इतर लोकांनी स्नानाच्या पाण्यात गोमूत्र टाकून स्नान करावं आणि त्या स्त्रीने एक चमचा गोमूत्र प्राशन पण करावं आंघोळीनंतर. असा सर्वसाधारण एक सोपा उपाय आहे. पण याच्यामध्ये होतं काय की आजकाल देशी गाईचं गोमूत्र काय मिळत नाही, जर्सी गाईचं आहे आणि तो उग्रवास सहन पण होत नाही, पितांना मळमळल्यासारखं होतं, ही अडचण होते, त्यामुळे ते करूशी वाटत नाही. तर याच्यावर पर्याय आहे का गोमूत्र अर्क. गोमूत्र अर्क हा विविध आयुर्वेदिक कंपन्यांतर्फे बाजारात उपलब्ध आहे. हे औषधी असतात, बरेच शरीराच्या विकारांना उपयोगी असतात आणि तुलनेने उग्रवास पण नसतो आणि देशी गाईचं असतं. तर हे गोमूत्र अर्क पिण्यासाठी वापरायला हरकत नाही आणि आंघोळीच्या पाण्यात टाकायलाही हरकत नाही. ते गोमूत्र अर्क वापरून आपण हा उपाय करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण शरीराची शुद्धता राखून स्वयंपाक करू शकतो आणि अडचणीला ती स्त्री सोडून घरातले कोणी देवपूजाही करू शकतात आणि आपण त्याच्यातून बाहेर पडू शकतो. याशिवाय इतर पण काही उपाय ते आपण पुढल्या व्हिडिओत पाहू. धन्यवाद.